बाळापूर तालुक्यातील राष्ट्रीय काँग्रेस पार्टीला खिंडार पडले असून तालुकाध्यक्षासह पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटामध्ये मुंबई इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश झाला आहे. बाळापूर तालुक्यातील राष्ट्रीय काँग्रेस पार्टीला खिंडार पडले असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संदीप पाटील यांच्या नेतृत्वात काँग्रेसचे बाळापूर तालुकाध्यक्ष दीपक पोहरे, उपाध्यक्ष प्रवीण माळी, हरिभाऊ फुकट, असलम पटेल, विठ्ठल वळकतकर, इश्र जहागीरदार, पद्माकर पिसे महासचिव, सचिव धनोकर, विनोद पाटील, विष्णू अरबट, अल्पसंख्याक उपाध्यक्ष वसीम शेख या बाळापूर तालुक्यातील काँग्रेस पदाधिकारी यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून मुंबई इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार अमोल मिटकरी, संदीप पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश केला.
दीपकराव नमस्कार.
तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी प्रवीण माळी, तालुका उपाध्यक्ष हरिभाऊ फुकट, तालुका उपाध्यक्ष विठ्ठल वळतकार, तालुका उपाध्यक्ष सचिन धनोकार, महासचिव विनोद पाटील, महासचिव विष्णू अरबट, महासचिव वसीम शेख, अल्पसंख्याक उपाध्यक्ष यांचा आज या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात प्रवेश झाला असून 70 ते 80 यांचे पदाधिकारी व 200 ते 250 कार्यकर्त्यांसह यांना मोठा प्रवेश घ्यायचा आहे.
प्रतिनिधी अमोल जामोदेसह NTV news, Balapur, Akola.